मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपल्याला काही जे काही महत्त्वाचं फाईल तयार करायचं आहे त्या बाबतीत आपल्याला चर्चा करायची आहे. कारण तुम्हाला माहित आहे की आजचा आपला दिवस हा जो आहे हा प्रेफरन्स लॉक करण्याचा शेवटचा दिवस आहे. मी शेवटचा दिवस यासाठी म्हणतो की त्यांनी 12 तारीख ही शेवटची दिलेली आहे आणि असं वाटते आता की याच्यानंतर आता डेट तर काही वाढणार नाही. त्यामुळे आपण असं समजू की आजचा प्रेफरन्स लॉक करण्याचा हा शेवटचा बिलकुल निश्चित त्यांच्या परिपत्रकानुसार दिवस आहेच, काही प्रश्नच येत नाही. आता प्रेफरन्स लॉक केल्यानंतर पुढच्या स्टेपसाठी आपल्याला तयार राहायचं आहे. पुढची स्टेप काय येणार आहे, तर हे प्रेफरन्स लॉक झाल्यानंतर सुरुवातीचा जो फेज आहे, फेज फर्स्ट, त्याच्यामध्ये विदाऊट इंटरव्ह्यूच्या सीट्स अलॉटमेंट होणार आहे. म्हणजेच जे काही आपले शिक्षक उमेदवार आहेत त्यांना टॅटच्या गुणवत्तेनुसार सीट्स अलॉट होतील. ज्या काही शिक्षकाच्या रिक्त जागा आहेत त्या 1:1 या रेशोमध्ये त्यांना अलॉट होणार आहेत. मग हे सीट्स अलॉट झाल्यानंतर त्या पुढे तुम्हाला काय करायचं आहे हे सगळ्यात महत्वाचं आहे. तर मित्रो, ही सीट्स अलॉट झाल्यानंतर हा विदाऊट इंटरव्ह्यूचा फेज असल्यामुळे तुमचं फक्त यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. मग हे डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन होत असेल तर या डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनच्या दृष्टिकोनातून आपली काय तयारी असली पाहिजे, आपण कुठली तयारी करून ठेवली पाहिजे, आपण ते फाईल कसं तयार करायला पाहिजे, त्या फाईलमध्ये आपल्या डॉक्युमेंटचा सिक्वेन्स कशा प्रकारचा असला पाहिजे, यावर आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करायची आहे. म्हणजेच आपल्याला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये जी चर्चा करायची आहे मित्र, ती चर्चा अशी आहे की आम्ही कोणकोणते डॉक्युमेंट्स आमच्या जवळ आता रेडी ठेवले पाहिजेत. त्याची त्यांनी एक लिस्ट दिलेली आहे आणि ते लिस्ट 1-2 मिनिटात मी या स्क्रीनवर शेअर करतो आणि त्या लिस्टनुसार तुम्हाला फाईल तयार करायचं आहे. तर या लिस्टमध्ये भरपूर डॉक्युमेंट्स आहेत, पण त्याच्यामधले कोणते डॉक्युमेंट्स आपल्याला लागू होतात ते आपण बघायला पाहिजे. काही डॉक्युमेंट्स कसं आहे, ती लिस्ट आहे सर्वसमावेशक, म्हणून त्यातले काही डॉक्युमेंट्स आपल्याला लागू होतील आणि काही लागू होणार नाहीत, पण बरेचसे डॉक्युमेंट्स हे सर्वांसाठी कॉमन असतात मित्रांनो. तर त्या डॉक्युमेंटची आपल्याला आता तयारी करायची आहे, म्हणजे आपल्याला एक फाईल्स आता बनवायचं आहे, कारण ते तुमचं फाईल व्हेरीफाय झाल्यानंतर तुमचं सेल्फ सर्टिफिकेशन आणि तुमचं फाईल मधले डॉक्युमेंट्स याची जर जुळवाजुळव झाली तर त्यानंतर तुम्हाला अपॉइंटमेंट लेटर मिळणार आहे. कारण काय, तर पहिल्या फेजमध्ये इंटरव्ह्यूच्या जागा सध्या अलॉट होणार नाहीत, कारण हा फेज अगोदरचा आहे, याच्यामध्ये विदाऊट इंटरव्ह्यूच्या जागा येणार आहेत आणि ही प्रोसेस कंप्लीट झाल्यानंतर मग विथ इंटरव्ह्यूच्या जागा येणार आहेत. चला तर मग आता असे कुठले कुठले डॉक्युमेंट्स आम्ही रेडी करून ठेवायला पाहिजेत. मित्र, तुम्ही ते रेडी केलेले आहेतच, काही प्रश्नच येत नाही, तरी पण एकदा पाहून घ्या, कारण कोणाचं काहीतरी आता मार्च एंडिंग असल्यामुळे काही मार्च एंडिंग पर्यंत काही लोकांचे जे आहेत ते नॉन क्रिमिलियर व्हॅलिड असतात, त्याची व्हॅलिडची डेट सुद्धा आपण बघून घ्यायला पाहिजे. तर या सगळ्या गोष्टी आपण केअरफुली करायला पाहिजे डॉक्युमेंट्सच्या बाबतीत. तर त्या डॉक्युमेंटची लिस्ट आता आपण बघू. मी या स्क्रीनवर ते लिस्ट शेअर करतो, त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघावा लागणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशा प्रकारचे जे नवीन व्हिडिओ बनतात त्याचा नोटिफिकेशन आपल्याला मिळून जाईल आणि आपण या सिस्टीममध्ये पूर्णतः अपग्रेड राहणार. तर ठीक आहे, आता मी जो जे डॉक्युमेंटची लिस्ट आहे ती इथं शेअर करतोय. ते डॉक्युमेंटची लिस्ट आपण इथं बघूया. बघा डॉक्युमेंटची, या डॉक्युमेंटच्या लिस्टमध्ये सर्वात प्रथम तुम्हाला दिलेलं आहे महाराष्ट्राचे रहिवासी असल्याबाबतचं प्रमाणपत्र, म्हणजे ज्याला आपण अधिवास प्रमाणपत्र म्हणतो, ते डोमिसियल सर्टिफिकेट हे प्रत्येकाकडे असायला पाहिजे. त्यानंतर बघा त्यांनी असं दिलेलं आहे, म्हणजे महाराष्ट्राचे रहिवासी असल्याबाबत अधिवास प्रमाणपत्र डोमिसियल सर्टिफिकेट आपल्याकडे असायला पाहिजे. त्यानंतर त्यांनी असं म्हटलंय जातीचा दाखला, जात प्रमाणपत्र लागू असल्यास, म्हणजे तुम्ही जर आरक्षणामध्ये येत असाल तर तुमच्याकडे जातीचा दाखला असला पाहिजे किंवा जातीचं प्रमाणपत्र असायला पाहिजे. त्यानंतर जात वैधता प्रमाणपत्र म्हणजे कास्ट व्हॅलिडिटी, जातीचा दाखला म्हणजे कास्ट सर्टिफिकेट ते पाहिजे आपल्याकडे. त्यानंतर जात वैधता प्रमाणपत्र म्हणजे कास्ट व्हॅलिडिटी तुमच्याकडे असायला पाहिजे. हे सगळे ज्यांना ज्या प्रवर्गासाठी लागू आहे त्या प्रवर्गाची.
त्यानंतर त्यांनी असं म्हटलंय की समांतर आरक्षणासाठी जर समांतर आरक्षणामध्ये तुम्ही येत असाल तर त्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स तुमच्याकडे असले पाहिजे लागू असल्यास, हे सगळ्यात महत्वाचं आहे, कारण ही कॉमन लिस्ट आहे. त्यामुळे यातले काही डॉक्युमेंट्स तुम्हाला लागू नसतील तर ते तुमच्यासाठी नाही, ज्यांना लागू आहेत त्या उमेदवारासाठीच आहेत. दिव्यांगत्वाचे प्रमाणपत्र समांतर आरक्षणासाठी आवश्यक आहे, जर ते असेल तर समजा. त्यानंतर म्हणजे त्यांनी दिव्यांगाचं आरक्षण घेतलं असेल तर त्यांच्याकडे दिव्यांगत्वाचं प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. माजी सैनिक असल्याबाबतचे प्रमाणपत्र समांतर आरक्षणासाठी जर त्यांनी घेतलं असेल तर, पदवीधर अंशकालीन प्रमाणपत्र लागू असल्यास, प्रकल्पग्रस्त असल्याबाबतचे प्रमाणपत्र लागू असल्यास, त्यानंतर भूकंपग्रस्त असल्याबाबतचे प्रमाणपत्र लागू असल्यास, प्रावीण्यप्राप्त खेळाडू असल्याबाबतचे विभागीय क्रीडा उपसंचालक यांचे पडताळणी अहवाल अथवा पडताळणीसाठी दाखल केल्याची पोच पावती लागू असल्यास, अनाथ असल्याचे प्रमाणपत्र हे सुद्धा लागू असल्यास. त्यानंतर 7 नंबरचा पॉइंट हा कॉमन आहे बघा, इथून बरेचसे डॉक्युमेंट्स हे कॉमन आहेत. माध्यमिक शालांत प्रमाणपत्र, परीक्षेचे प्रमाणपत्र व गुणपत्रिका. हे लक्षात घ्या की दहावीच्या आपल्याला गुणपत्रिका म्हणजे मार्कशीट पाहिजे आणि दहावीचं आपल्याला बोर्ड सर्टिफिकेट सुद्धा पाहिजे, हे लक्षात घ्या. दोन्ही त्यांनी सांगितलेले आहेत. उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र, परीक्षेचे प्रमाणपत्र व गुणपत्रिका म्हणजे HSC चं बोर्ड सर्टिफिकेट पाहिजे आणि HSC ची गुणपत्रिका सुद्धा पाहिजे, म्हणजे 12वीची गुणपत्रिका आणि 12वीचं बोर्ड सर्टिफिकेट पाहिजे. शैक्षणिक अर्हतेबाबत पदवी प्रमाणपत्र व गुणपत्रिका लागू असल्यास, म्हणजे ज्या उमेदवारांना पदवीवर अप्लाय केलेला आहे, ज्या शिक्षक उमेदवारांनी पदवीला जे विषय आहेत त्यांचे, त्या विषयासाठी त्यांनी अप्लाय केलं असेल, ते पदवी प्राप्त आहेत, तर त्यांच्याकडे त्यांच्या पदवीच्या मार्कशीट्स बी असल्या पाहिजेत आणि त्याची डिग्री पण असली पाहिजे. पदवीची डिग्री म्हणजे ग्रॅज्युएट असाल तर तुम्हाला ग्रॅज्युएटची डिग्री पण पाहिजे आणि ग्रॅज्युएशनच्या तुमच्या जेवढ्या मार्कशीट आहेत, जेवढे सेमिस्टर आहेत, त्याच्या मार्कशीट तुमच्याकडे तुमच्या फाईलमध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस हजर पाहिजे, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर पुढे त्यांनी दिलेलं आहे शैक्षणिक अर्हतेबाबत पदव्युत्तर पदवी म्हणजे PG असाल तर पोस्ट ग्रॅज्युएट, पदव्युत्तर पदवी प्रमाणपत्र व गुणपत्रिका म्हणजेच PGच्या पोस्ट ग्रॅज्युएटच्या सर्व सेमिस्टरच्या मार्कशीट आणि त्याची डिग्री सुद्धा तुमच्याकडे असणं आवश्यक आहे.
त्यानंतर पुढे बघा, पदविका स्तरावरील व्यावसायिक अर्हतेबाबत जी काही व्यावसायिक अर्हता पाहिजे पदविका स्तरावर म्हणजेच डिप्लोमा. आता हा डिप्लोमा कोणकोणता आहे? डीएड आहे, डीटीएड आहे, DLAD आहे, TCH आहे इत्यादी बाबतचे पदविका प्रमाणपत्र व गुणपत्रिका. म्हणजे तुम्ही डीटीएड केलं असेल किंवा डीएड केलं असेल तर त्याची गुणपत्रिकाही पाहिजे आणि त्याचं जे प्रमाणपत्र तुम्हाला भेटते ते सुद्धा आवश्यक आहे. त्याच्यानंतर पदवी स्तरावरील व्यावसायिक अर्हतेबाबत B.Ed, BAL Ed, BSc Ed, BPEd, BPE इत्यादी बाबतचे पदवी प्रमाणपत्र व गुणपत्रिका. म्हणजे व्यावसायिक जे क्वालिफिकेशन घेतलेलं आहे, तुम्ही बीएड केलं असेल किंवा त्याला समकक्ष काहीतरी तुमची डिग्री असेल तर त्याची गुणपत्रिकाही पाहिजे आणि त्याची डिग्री सुद्धा पाहिजे आपल्याला. पदव्युत्तर पदवी स्तरावरील व्यावसायिक अर्हतेबाबत MPEd ज्यांचं असेल इत्यादी बाबतचे पदव्युत्तर पदवी प्रमाणपत्र व गुणपत्रिका आहे. MPEd जर उमेदवार असेल तर त्याची MPEd ची गुणपत्रिकाही पाहिजे. MPEd BPEd नंतर करतात तर त्याची गुणपत्रिकाही आवश्यक आहे आणि त्याची डिग्री सुद्धा आवश्यक आहे, डिग्री सुद्धा पाहिजे. त्यानंतर BPEd उमेदवाराकडे इतर शैक्षणिक अर्हता व प्रमाणपत्र असल्यास तशी प्रमाणपत्रे लागू असल्यास. त्यानंतर शिक्षक पात्रता परीक्षा राज्य केंद्र अर्हतेबाबत प्रमाणपत्र लागू असल्यास, हे सुद्धा एक महत्वाचं आहे. शिक्षक पात्रता परीक्षा राज्य केंद्र अर्हताबाबत प्रमाणपत्र. 16 नंबर पहा, आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचे पाल्य असल्याबाबतचे प्रमाणपत्र. आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचे पाल्य असल्याबाबतचे प्रमाणपत्र हे सुद्धा लागू असल्यास आहे. स्वतंत्र सैनिकाचा वारस असल्याबाबतचे प्रमाणपत्र लागू असल्यास. 1991 चे जनगणना कर्मचारी असल्याबाबतचे प्रमाणपत्र हे सुद्धा लागू असल्यास आहे. 1994 चे निवडणूक कर्मचारी असल्याबाबतचे प्रमाणपत्र लागू असल्यास. त्याच्यानंतर यांनी काही टिप दिलेले आहेत. छायाचित्र व स्वाक्षरी ही JPG JPEG या फॉर्मॅटमध्ये कमाल 100 KB मर्यादित. हे मित्र त्या अपलोड करायच्या वेळेस आपण बघितलेलं आहे, त्याची सध्या आपल्याला इथं आता गरज नाही आहे. हे जेव्हा सेल्फ सर्टिफिकेशन केलं तेव्हाची तो विषय आहे. तर एवढे डॉक्युमेंट्स आपल्याला आपल्या फाईल्समध्ये रेडी ठेवायचे आहेत. सोबतच काय करायचं आपल्याला, आधार कार्ड असेल, आपलं काहीतरी पॅन कार्ड असेल किंवा काहीतरी पासपोर्ट असेल किंवा ड्रायव्हिंग लायसन्स असेल, याचं सुद्धा एखादं तरी ओळखपत्र आपल्या सोबत असायला पाहिजे. ते सुद्धा तिथं फार महत्वाचं आहे. तर अशा प्रकारे आपण डॉक्युमेंट्स फाईल रेडी करून ठेवा, कारण अलॉटमेंट लेटर झाल्यानंतरची नेक्स्ट प्रक्रिया तुमची म्हणजेच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे.
त्या दृष्टिकोनातून आपण आता तयारीत असलं पाहिजे, कारण फारच लवकर आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनवर आपण येणार आहे. जर डेट वाढली तर मग वेगळा भाग आहे, पण आता ही आजची शेवटची डेट आहे, ही जर वाढली नाही तर मग आता तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करावं लागणार आहे आणि त्या दृष्टिकोनातून ही फाईल आपल्याला रेडी ठेवायचं आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये कोणकोणते डॉक्युमेंट्स आपण रेडी ठेवायला पाहिजेत त्या बाबतीत आपण चर्चा केलेली आहे. तर आता मी या चर्चेला पूर्णविराम देतो. तुम्हाला व्हिडिओ आवडला लाईक करा, आपण नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.